तर अशा काही रेमेडीज आहे का ज्याच्यातून आपण आपले जे ग्रह आहेत त्यांना स्ट्रॉंग करू शकतो आणि आपल्या लाईफमध्ये थोडा त्याचा इफेक्ट बघायला भेटेल आपल्याला?
मी रत्न कधी कोणाला देत नाही. विश्वास नाही असं म्हणणार नाही मी, पण इफेक्ट करतात ते.
बरं.
पण माझं असं म्हणणं असतं की मी पर्सनली असं म्हणते की जो आधीच खूप खर्ची म्हणजे दुःखी आहे, कारण कोण येतं आमच्याकडे, एक सुखी माणूस तर येणार नाही.
खर्चिक आहे, बरोबर. नाही.
प्रॉब्लेम.
दुःखी माणूस प्रॉब्लेममध्ये, जो आधी प्रॉब्लेममध्ये आहे त्याला मी अजून रत्न देते 15-20 हजाराचा, तर तो दुःखी होईल की सुखी होईल? हे काम करतं. पण कधी काम करतं की जर तुम्ही प्युअर घेणार असाल, म्हणजे तुम्ही किती मायाळू आहात, तुम्ही सगळ्यांना घेऊन चालणारे आहात का, हे तुमच्या हँडरायटिंगवरनं कळतं.
स्पेसिफिक जसं आपण अंकशास्त्राचं घेतलं की तुम्ही मगाशी ग्रहांप्रमाणे 1 ते 9 नंबर सांगितले, तर त्यांचे काही स्पेसिफिक कलर्स वगैरे पण असतात का, जेणेकरून त्यांना एखाद्या जॉबसाठी जायचंय, इंटरव्ह्यूला जायचंय, अशा ठिकाणी ते वापरू शकतात?
हो
स्पेसिफिक जसं आपण अंकशास्त्राचं घेतलं की तुम्ही मगाशी ग्रहांप्रमाणे 1 ते 9 नंबर सांगितले, तर त्यांचे काही स्पेसिफिक कलर्स वगैरे पण असतात का, जेणेकरून त्यांना एखाद्या जॉबसाठी जायचंय, इंटरव्ह्यूला जायचंय, अशा ठिकाणी ते वापरू शकतात?
हो. हा, आता याच्यामध्ये कलर्स असतात, पण जॉबसाठी, इंटरव्ह्यूसाठी जे कलर घालून जायचे आहेत ते डेज वाईज कधीच घालून जायचे नाही.
बरं. ओके.
ओके.
त्यांनी स्पेसिफिक प्रॉपरली बघायचं आहे की त्यांचा कोणता ग्रह चांगला आहे, स्ट्रॉंग आहे.
बरं. बरं.
इथे एक एक्झाम्पल देईल, मॅक्झिमम 5 नंबर ज्यांची बेसिक किंवा डेस्टिनी म्हणजे मुलांक किंवा भाग्यांक हा 5 असेल तर एक न्यूमरोलॉजिस्ट कॉमनली सांगून जातो की तू ग्रीन कलर जास्त यूज कर. पण कुंडलीमध्ये मून किंवा मर्क्युरी म्हणजे चंद्र किंवा मर्क्युरी म्हणजे बुध हा स्पेसिफिक जागेवर कुठे असेल ना, तर हिरवा कलर लाल किताबमध्ये अवॉइड करायला सांगतो कम्प्लिटली.
अच्छा.
तर इथं मी असं एकदम हे सांगू शकत नाही की तुम्ही हाच कलर घाला, पण एक कॉमन कलर कोणता आहे तर व्हाईट, जो कोणाला कधीच त्रास देत नाही आणि तुमचं लक हे
बरं.
चालते पण.
इन्हान्सच करतो. तर तुम्ही व्हाईट कलर घालून जा. जर तुम्हाला तुमच्याबद्दल काहीच माहिती नाही, तुम्हाला बर्थ डेट नाही माहिती, तुमची तुमची कुंडली नाही आहे तुमच्याजवळ, मग आता अशा वेळेस काय करणार आहे, तर तुम्ही व्हाईट घालून जा किंवा ऑफ व्हाईट घालून जा, ते तुम्हाला लक तुमचं इन्हान्स करेल.
ओके.
आणि ब्लॅक त्यातल्या त्यात कमी घाला, अवॉइड करा, कारण आपल्याला माहिती नाही की तुमचा शनी कसा आहे.
ओके.
ज्यांचा स्ट्रॉंग असतो किंवा ज्यांचं काम तसं आहे त्यांनी घातलं तर त्यांच्यासाठी ते चांगलं आहे, पण शक्यतो व्हाईट चांगल्या कामासाठी तुम्ही यूज करू शकता.
चालेल. ओके.
आपली काही जन्मतारीख वगैरे असते, त्याप्रमाणे आपली पत्रिका वगैरे, जन्मकुंडली वगैरे बनते.
हां
पण खूप लोकांचे असं असतं की लग्न वगैरे जुळत नाही.
हां
तर मग त्याच्यामध्ये पण numerology चा काही इश्यू असू शकतो का? जसं की त्यांच्या जन्माचा आलेला टाईम किंवा त्यांची जन्मतारीख, अशा काही गोष्टी असतात का आणि त्या चेंज होऊ शकतात का?
हां हां हां. आता लग्नाच्या वेळेस numerology न बघता फक्त आणि फक्त astrology बघा, कुंडलीच बघावी.
ओके.
कारण लग्नामध्ये असं बरेच न्यूमरॉलॉजिस्ट पण सांगतात की हजबंड वाईफमध्ये एकाचा 1 असेल आणि दुसरीचा 8 असेल तर पटत नाही, किंवा 3 and 6 किंवा 2 and 4.
हम्म.
हं.
पण माझ्याजवळ असे कितीतरी एक्झाम्पल्स आहेत माझेच क्लायंट्सचे, बाकी कुठे जायची गरज नाही,
बरं, बरं.
हम्म.
की ते हॅपीली आहे, खूप छान जगत आहे. त्याच्या मागचं रिझन एक असं आहे की हे बघा, 1 सूर्य आहे, 8 शनी आहे.
हम्म.
नो डाऊट सूर्य आणि शनीचं ग्रह वाईज पटत नाही, पण हे ग्रह नाही आहेत ना.
बरोबर.
हम्म.
सूर्य 1 नंबर पण सूर्य आहे आणि म्हणजे हजबंड हा सूर्य आहे, 1 नंबर आहे, आणि वाईफ पण 1च आली, सूर्यच आली, तर दोघांचं पटेल का?
हं.
नाही पटणार ना, कारण एका मायांमध्ये 2 तलवारी राहू शकतात का?
नाही पटणार. बरोबर. नाही राहू शकत. खरी गोष्ट.
उलट ते 1 आणि 1 पटणार नाही. तर 1 आणि 8 हे कधीच पटू शकत नाही. हे साफ चुकीचं आहे. ज्यांचं कोणाचं असेल अपोजिट नंबर्स जे येत असेल, ते जे म्हणतात शत्रू नंबर जे म्हणतात हजबंड वाईफ जे येत असेल, त्यांनी मनातून साफ काढून टाका.
हम्म.
कारण सायकोलॉजी पण येऊन जाते, आमचं पटत नाही, आमचं पटत नाही, आमचं पटत नाही.
हम्म.
तर जे पटत होतं तेही पटत नाही.
ते पडत नाही.
तर असं नाही आहे. त्याच्यासाठी कुंडली बघायला पाहिजे, तुमचे ग्रह बघा आणि त्याच्या पुढे तुम्ही तुमची जी काही प्रोसिजर आहे लग्न करणं ती हे फॉलो करा. numerology प्रमाणे फक्त मी numerology बघते आणि मी मॅरेजचं बघून घेते, तर हे साफ चुकीचं.
ओके. हो.
ते एकमेकांशी कनेक्टेड.
एकमेकांशी कनेक्टेड. हां, 1 आणि 2 असेल तर उत्तम, कारण एक सूर्य आहे, 2 चंद्र आहे,
हम्म.
हं.
हा जितका गरम तितकं शांत, तर हे उत्तम आहे.
हम्म. बॅलन्स.
पण त्याच्यासोबत कुंडली पण, कारण ग्रह हे मॅच होणं खूप इम्पॉर्टंट आहे. नाहीतर काहीच बघू नका. बघायचं असेल तर सगळं व्यवस्थित बघा, नाहीतर काहीच बघू नका आणि कधीच बघू नका, कधीच बघू नका.
करेक्ट. काही बरोबर, बरोबर. कारण की मग एकदा ती गोष्ट पाहिली की मनात सारखे शंका कुशंका येत राहणार.
हा.
येस येस, बघायचं असेल तर व्यवस्थित बघा, पण अंधश्रद्धेमध्ये जाऊ नका.
हम्म.
त्याच्या मागचं जे काही रिझन आहे सायंटिफिकली त्याच्या मागे जा, अंधश्रद्धाकडे जाऊ नका की माझा हा मिसिंग नंबर आहे, आमचे हे 8 नंबरचे आहेत किंवा आमचे हे 9 नंबरचे आहेत, मी 4 नंबरची आहे, मग बंधन योग होणार
बरं. हं.
हम्म.
म्हणजे मग आमचा डिवोर्स होणार, असं काही होत नाही.
काही नसतं.
तर बऱ्याच वेळा सांगितलं जातं की माझ्या फॅमिलीमध्ये हा माझा शत्रू आहे. मग तसे ते चुकीच्या कन्सेप्ट हे होतात.
येस, तर ते हे तेच आहे ना, कारण आपण म्हणतोय 9 आणि 4 हे जे आहेत हे शत्रू आहेत, पण हे कुठे, हे जेव्हा कुठे सोबत येतात, हे मोबाईल नंबरमध्ये सोबत येत असेल किंवा तुमच्या एखादा नंबर तुमचा फ्लॅट नंबर आहे त्याच्यामध्ये येत असेल तर ते तुम्हाला थोडंफार त्रास देऊ शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
व्हेकल नंबरमध्ये येऊ शकतात. जसं मोबाईल नंबरमध्ये 9 आणि 4 सोबत आला तर कर्ज होणारच, कर्ज देणारच, म्हणजे 94 किंवा 49 कर्ज देणारच तुम्हाला.
हम्म.
आणि तुम्हाला कोर्ट कचेऱ्या पण लावू शकतं 45 आणि 54 हा नंबर,
ओके.
म्हणजे 45 आणि 54 नंबर. तर कसं सोबत आणलेलं आहे, कुठे आणलेलं आहे ते बघा, असं एकमेकांशी कुठेही जोडू नका.
आपण ग्राफोलॉजीमध्ये रिलेशनशिप ह्या गोष्टी पण आपल्याला समजू शकतात का ग्राफोलॉजी?
हो, खूप छान व्यवस्थितरित्या समजू शकतं की जसं मी तर उलट म्हणते बऱ्याचदा माझ्या क्लायंटला की कुंडली काय मॅच करता, हँडरायटिंग मॅच करता.
अरे वा.
अच्छा.
हां, कारण इगो आहे का तो तुमच्या हँडरायटिंगनी कळतो.
हम्म.
तुम्ही किती सोबत, म्हणजे तुम्ही किती मायाळू आहात, तुम्ही सगळ्यांना घेऊन चालणारे आहात का, हे तुमच्या हँडरायटिंगवरनं कळतं. तर त्यामुळे हँडरायटिंगवरनं हे कळतंच की रिलेशनशिप कसे असतील कसे नसणार आहेत.
हम्म.
पण हे हल्ली इतकं अवेअरनेस आपल्या देशामध्ये अजून आलेलं नाही आहे.
नाही आलं. बरोबर, करेक्ट.
तर पण ते पण केलं तर उत्तम. आणि मी तर म्हणेल की सासू सुनांचं हँडरायटिंग मॅच करायला पाहिजे, ते
ते इम्पॉर्टंट.
खरी गोष्ट आहे.
इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. जसं आपण कुंडली पाहतो तेव्हा दोघांची पाहतो, त्याप्रमाणे आपण
हो, दोघांची आपल्याला हँडरायटिंग बघायला पाहिजे,
ओके, मग त्या दोघांना ह्या सगळ्या गोष्टी समजून येतात.
समजू शकतात, क्लिअर होऊ शकतात, किंवा ॲटलिस्ट दोघांची सिग्नेचर तरी बघायला पाहिजे की कशी आहे, म्हणजे ते पब्लिकली कसे आहेत.
हम्म.
हे बघा, हँडरायटिंग काय आहे की तुम्ही पर्सनली कसे आहात, आणि सिग्नेचर काय आहे की तुम्ही पब्लिकमध्ये कसे राहता, कसे वागता, कसे बोलता, हे कळतं.
बरं. हम्म. ओके.
आता हे ग्राफोलॉजी हे जे शास्त्र आहे याचा सोर्स काय किंवा याच्या मागचं सायन्स कसं आहे?
Subconscious mind.
Okay.
आता तुम्ही आणि हे तुम्ही दोघं फॉर एक्झाम्पल सोबत शिकले, नर्सरी टू 10thपर्यंत तुमची शिकवणाऱ्या टीचर्स सेम होत्या, सगळं सारखं होतं, तरी तुमची हँडरायटिंग सेम आहे का?
ओंकार. हम्म.
नाही.
नाही.
नाही आहे का? इनफॅक्ट दोन जुळे, दोन भाऊ बहीण, एक पाचवीचा एक आठवीचा, हा भाऊ बहीण असले, शिकवणारी सेम आई आहे किंवा सगळे सेम असले तरीही त्यांची हँडरायटिंग सेम असते का?
सेम. नाही.
नाही असते. का नसते? तर सबकॉन्शियस माइंड तुमचं हे वेगळं असतं सगळ्यांचं. ज्याप्रमाणे हातांच्या ह्या ज्या रेषा आहेत ह्या वेगळ्या असतात, त्याप्रमाणे सगळ्यांचं लिहिण्याचं जे आहे पद्धत जी आहे ही वेगळी असते.
पद्धत. अच्छा.
तुम्ही मला एक सांगा की कोणीही दोन जास्त नाही, दोनच लोकांची दाखवा मला की या दोघांची हँडरायटिंग सेम आहे, पण ती 16 वर्षाच्या वरची असायला पाहिजे,
हम्म.
अच्छा.
कारण 14 वर्षापर्यंत नियर अबाउट थोडंफार सारखं सारखं दिसेल तुम्हाला हँडरायटिंग, आणि ही चेंज होत असते.
ओके. ओके. हम्म.
जेव्हा तुम्ही 8-9 वर्षाचे होता तेव्हाची तुमची हँडरायटिंग, 15 वर्षांची असतानाची हँडरायटिंग आणि 20 वर्षाची असतानाची हँडरायटिंग ही खूप वेगळी असते, खूप
फरक पडतो.
हम्म.
फरक पडते. इनफॅक्ट सिग्नेचर पण माझ्याजवळ असे काही क्लायंट्स असतात जे एकदम छोटूसं लिहून मला पाठवतात,
हम्म.
हम्म.
म्हणजे हे काय आहे? नाही म्हणे मॅडम आधी मोठी मोठी होती, आता ही छोटी छोटी होत गेली. म्हणजे माइंडसेट बघा स्वतःचाच
बरोबर.
ते खरी गोष्ट आहे, बरोबर.
इतका चेंज झालेला आहे.
हम्म.
तर हे सायन्स आहे.
कसं सायन्स आता मी सांगते तुम्हाला की आपण जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो आहे तर सिग्नल येतं, तर रेड असताना आपल्याला कोणाला सांगावं लागतं का की रेड आलंय तू थांब?
हम्म. थांब नाही.
क्विक आपल्याला लगेच लक्षात येतं रेड आहे थांबायचं आहे,
करेक्ट. बरोबर.
हम्म.
ग्रीन आहे जायचं आहे. तसेच आपण आपले हे पॅटर्न असतात, आपण लिहितो जेव्हा जेव्हा नर्सरीच्या मुलांना शिकवल्या जातं तर अल्फाबेट शिकवताना स्टँडिंग लाईन, स्लिपिंग लाईन किंवा असे थ्रू पिक्चर्स मोठमोठे ए फॉर ॲपल असं शिकवलं जातं थ्रू पॅटर्न.
हम्म. हम्म.
कारण आपलं हे जे माइंड आहे ना हे पॅटर्नला कॅच करतो आणि आपण ते पॅटर्नच फॉलो करतो.
ओके.
हम्म.
आणि मग आपलं सबकॉन्शियस माइंड हे कसं तयार झालेलं आहे हे डिपेंड करतं की तुमचं पॅरेंटिंग कसं झालेलं आहे, तुम्ही कशा वातावरणात मोठे झालेला आहात आणि त्यावरनं तुमचं हँडरायटिंग आणि सिग्नेचर तयार
हम्म.
थोडक्यात आपल्याला एका सहीवरनं आपले पूर्ण जीवनक्रम लक्षात येऊ शकतो आपल्या.
नक्कीच येऊ शकते.
हम्म.
फक्त तुमचं स्वतःचंच नाही तर तुमचे आई-बाबा कसे राहत होते, ते भांडत होते का, हे तुमच्या सिग्नेचर किंवा तुमच्या हँडरायटिंगवरनं कळतं.
वा. ओके.
अच्छा. मग असे जे प्रॉब्लेम येतात, जर आपण मग एक ठराविक एज नंतर ग्राफोलॉजीकडे वळलो आणि त्यावर आपण उपाय केला, त्याचे फरक किंवा परिणाम दिसतात का आपल्याला?
नक्कीच दिसतात. त्याच्यासाठी जी काही चेंज केलेली सिग्नेचर असते ही मी कंपल्सरी सांगते, 108 वेळा रोज प्रॅक्टिस करायची आहे, 108 दिवस.
हम्म.
बरं.
अच्छा.
तुमचं सबकॉन्शियस माइंड त्याप्रमाणे तयार केलं जातं.
ओके.
हम्म.
असं नाही आहे की माझं एज झालंय तर आता मला काहीच होऊ शकत नाही, असं नाही आहे. KFCचा जो मालिक होता आफ्टर 64 नंतर त्यांनी ग्रो केलेला आहे, तर मग आपण का नाही?
बरोबर. हम्म.
numerology मध्ये अशा काही अंक आहेत का की ज्याच्यातनं आपल्याला भावनिक व्यक्ती पण कळतात आणि काही खूप रागीट व्यक्ती वगैरे असतात, तर त्यांचे नंबर आपल्याला लक्षात येऊ शकतात?
हां, हो हो, 2 नंबरवाले खूप भावनिक असतात,
अच्छा.
इमोशनल.
इमोशनल असतात. तर 2 नंबरमध्ये काय, तर 2 आहे, 11 आहे, 20 आहे, 29 आहे, थोडा थोडा फरक दिसेल पण त्यातल्या त्यात यांचा मुलांक हा 2 येतो.
हम्म.
बरं.
अच्छा.
तर हे खूप भावनिक असतात. 7 नंबरवाले, या 7 म्हणजे केतू आहे, केतू म्हणजे फक्त धड आहे, हे डोकं नाही आहे, तर हे फक्त मनाने विचार करणारे असतात.
नाही, बरोबर.
तुम्ही मी किंवा आपल्यासारखे कोणी गेलं 7 नंबरवाल्याकडे आणि म्हटलं अरे माझं काही होऊ शकत नाही, मला असं झालं तसं झालं, मला पैशाचा प्रॉब्लेम आहे,
हम्म.
हां.
तो त्याच्या खिशात 50 रुपये असू दे, तो पूर्ण 50चे 50 देऊन टाकेल.
काढून.
हा 7 नंबरवाला झाला.
बरं. ओके.
अच्छा.
पण 8 नंबरवाला जो असतो ना हा थोडासा डिसिप्लिन, रागीट, आणि 9 वाला तर खूपच रागीट. जर 8 आणि 9 दोन्ही असेल तर खूप रागीट, तापट असे असतात.
बरं.
आता इथे कमेंट करून म्हणतील की नाही नाही मी तर 8 नंबर आहे किंवा मी तर 9 नंबर आहे, मी तर रागीट नाही आहे.
रागीट नाही, बरोबर.
तुम्ही बघा की कधी असं काही वातावरण तयार झालंय तर सगळ्यात आधी चिडणारे किंवा ओरडणारे तुम्हीच असता, 8 किंवा 9 वालेच असतात.
<chuckles>
हे वर्कच करतं का आणि?
व करतच करतं.
अच्छा.
म्हणजे हे मी मनाने नाही म्हणत आहे, हे एक्सपिरियन्सने म्हणते की मला हे दिसलं आहे असं की हे जे असतात.
हम्म. अच्छा.
1 नंबरवाला पण जो असतो हा गरम होत नाही, हा बसतो, तो मस्त तमाशा बघतोय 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 आणि मग जो ओरडतो ना की सगळे शांत.
असं आपण बघतो ना घरामध्ये की कोणतरी असतो, बोलत नाही बोलत नाही, आणि बोलला की मग असा बोलतो की सगळ्यांची तोंड चुप, तसा 1 नंबरवाला असतो.
हम्म. हम्म.
आणि 4 नंबरवाला हा जुगाडू असतो, तो जुगाड करणारच.
हम्म.
म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये असे असे आयडियाज येतात ना की जे 7 नंबरवाल्याच्या तर येऊच शकत नाही. आणि म्हणजे तो रात्री पण तुम्ही म्हटला नाही मला यात भेळ खायची आहे किंवा मला 50,000 पाहिजे, रात्रीचे 12-1 वाजता
तरी जुगाड करणार.
हम्म.
तुम्ही त्या 4 नंबरवाल्याला म्हटलं की मला यात 50,000 पाहिजे, असा असा प्रॉब्लेम झालेला आहे,
हम्म.
बर.
तर तो कुठून तरी आणणार आणि तो तुम्हाला मॅनेज करून देणार.
मॅनेज करणार तुम्ही.
पण हा 3 नंबरवाला असेल तर तो म्हणेल नाही, चुकीचं काम नाही करायचं आहे, कारण तो गुरु आहे.
बर. अरे बापरे.
तर असे हे नंबर वाईज तुम्हाला कळतं की त्याची पर्सनॅलिटी कशी आहे.
हम्म.
नो डाऊट थोडं अप अँड डाऊन होऊ शकतात की तो 3 कुठून आलेला आहे, तो 12 पासून आला आहे, 21 पासून आला आहे की 30 पासून आला आहे, 4 नंबर कुठून आलेला आहे, 13 पासून आलेला आहे की प्युअर 4 आहे.
अच्छा.
हम्म.
पण हे त्यातल्या त्यात त्यांच्यामध्ये सिमटम्स दिसतात.
ओके. आजकाल आपण पाहतो की हातांमध्ये भरपूर प्रकारचे रत्न वगैरे पण घातले जातात.
हां,
हम्म.
तर हे नक्की ह्याच्या मागे रिझन काय असतं आणि त्याने खरंच इफेक्ट पडतो का ह्या सगळ्या गोष्टींवर?
खरं सांगावं तर मी रत्न कधी कोणाला देत नाही.
बरं.
विश्वास नाही असं म्हणणार नाही मी, पण इफेक्ट करतात ते.
हम्म. बरं.
पण माझं असं म्हणणं असतं की मी पर्सनली असं म्हणते की जो आधीच खूप खर्ची म्हणजे दुखी आहे,
खर्च आहे, बरोबर.
हम्म.
कारण कोण येतं आमच्याकडे, एक सुखी माणूस तर येणार नाही.
नाही.
दुखी माणूस प्रॉब्लेममध्ये, जो आधी प्रॉब्लेममध्ये आहे त्याला मी अजून रत्न देते 15-20 हजाराचा, तर तो दुखी होईल की सुखी होईल?
प्रॉब्लेम्स.
हे काम करतं.
दुःखीच आहे.
पण कधी काम करतं की जर तुम्ही प्युअर घेणार असाल, प्युअर स्फटिक आहे, प्युअर रत्न आहे, तर ते काम नक्कीच करतं, 100% काम करतं.
ओके. ओके.
पण ते प्युअरिटी त्याची असायला पाहिजे. आणि प्युअरिटी ही कुठून घेत आहे, कशी घेत आहे त्याच्यावर, आणि मग त्याच्यावर त्याचे इफेक्ट्स असतात.
बरोबर. त्याच्यावरती पण डिपेंड.
जर ते इम्प्युअर असेल तर तुम्हाला 1 वर्ष लागून जातं त्याचा इफेक्ट येण्यामध्ये. आणि म्हणून मी हे सगळं देत नाही. मग माझे जे हे असतात, ज्या काही मी रेमेडीज देते ते डोनेशन्स आहेत किंवा माझी सिग्नेचरची प्रॅक्टिस आहे किंवा काही सेवाभाव आहेत, हे करायला लावते.
रेमेडीज. हम्म.
मंत्राचार आहेत, काही मंत्रच असतात ज्याच्याने खूप इफेक्ट पडतो.
हम्म.
आपले जुने जे ऋषी मुनी होते त्यांनी कधी कोणते हे घातलेले आहेत का?
रत्न
नाही घातले रत्न
रत्न
वगैरे घातले.
कुठलेच नाही.
वगैरे घातले. रत्न वगैरे कोण घालायचे? राजा.
बरोबर.
हम्म.
करेक्ट. राजा व्हायचंय तुम्हाला तर रत्न घाला, पण प्युअर.
ओके.
हम्म.
आणि नाही तर मग आपले डोनेशन करा, दान पुण्य करा आणि काही चांगले आपले जे मंत्र उपचार असतात ते बोला किंवा ते ऐका.
हम्म.
ओके. जसं आपल्या आर्ट क्षेत्रामध्ये जसं आपण पाहतो की काही कला क्षेत्रामध्ये जातात, जसं की आपले सोशल मीडियावाले खूप लोक असतात, तर त्यांची साईन बदलल्याने वगैरे पण फरक पडतो का? की मी जॉब करतोय 9 तास, पण मला थोडासा एक्स्ट्राचा इकडे वेगळ्या गोष्टी पण अजून करायच्या आहेत, तर त्याने पण साईनमध्ये फरक पडतो का?
हो हो,
त्यांनी साईन जर चेंज केली तर ह्या क्षेत्रात पण फरक पडू शकतो का?
नक्कीच फरक पडू शकतो. तुमची साईन आत्ताच आपण चेंज करू आणि 3 महिन्यानंतर परत podcast करू याच्यावर, आणि तेव्हा तुम्ही म्हणा की काय फरक पडलेला आहे.
वाव.
आता इथे दुसऱ्या podcast काही बोलणार नाही, पण ज्यांचे चेंज केलेले आहेत, ज्या podcast वर मी आलेले आहेत ते माझे बघा, आणि त्यांचे फर्स्ट podcast च्या वेळेस किती सबस्क्रायबर होते आणि आता किती आहेत लाखोमध्ये ते बघा.
ते पाहतोच आम्ही स्वतःच्या डोळ्याने.
<laughs> तर नक्कीच फरक पडतो.
<laughs> करेक्ट.
फक्त सोशल मीडियावाल्यांनाच नाही तर बिझनेसवाल्यांना, जॉबवाल्यांना, स्टुडंट्स आहेत जे गव्हर्नमेंट जॉबसाठी ट्राय करत आहेत 2-2 3-3 वर्षापासून, त्यांना आहे, तर असे फरक पडतात.
ओके. मग थोडक्यात आपल्या बिझनेस ग्रो करायचा आहे किंवा आपल्या घरातले काही इश्यू आहेत त्यासाठी नंबर वगैरे पण काम करतात?
येस, खूप काम करतं. तुमच्या घराचा नंबर काम करतो, तुमचा मोबाईल नंबर काम करतो, तुमची सिग्नेचर काम करते, तुमचा वास्तू काम करतो.
बरं.
तर हे सगळे जर प्रॉपरली आपण केलेलं असेल तर तुमच्या घरामध्ये बिझनेस असेल तर बिझनेस ग्रोथ होईल, जॉब करणार असाल तर प्रमोशन मिळेल, घरामध्ये सुख शांती समृद्ध आरोग्य हे सगळं काही मिळायला नक्कीच खूप फायदा होतो.
तर असे काही रेमेडीज आहे का ज्याच्यातून आपण आपले जे ग्रह आहेत त्यांना स्ट्रॉंग करू शकतो आणि आपल्या लाईफमध्ये थोडा त्याचा इफेक्ट बघायला भेटेल आपल्याला?
आहे, नक्कीच आहे. एकदम साधी सोपी रेमेडी आहे जी आपण रोज करू शकतो आणि काही पैसा पण लागणार नाही.
हम्म.
रोज आपल्या घरच्या लेडीज ज्या आहेत, ज्या बायका आहेत, त्या पीठ मळतात, तर त्यांनी फक्त वार बघायचा आहे आणि त्या त्याप्रमाणे त्याच्यामध्ये त्या पिठामध्ये त्या त्या गोष्टी ॲड करायच्या आहेत.
हम्म.
फॉर एक्झाम्पल बघितलं तर सोमवारी पीठ मळताना थोडंसं कच्चं दूध टाकायचं त्यांनी, तर चंद्र स्ट्रॉंग होईल. म्हणजे घरामध्ये जे एक म्हणूया चंद्र स्ट्रॉंग होण्याने काय होतं की एक आपुलकी निर्माण होते, की जे थोडे लांब जात आहेत तसं होणार नाही, आपुलकी निर्माण होईल. त्याच्यानंतर ह्या झालं सोमवारबद्दल. मंगळवार आहे तर पिठामध्ये थोडंसं गूळ वापरा तुम्ही.
हम्म.
खूपच घरामध्ये भांडणं होत आहे, चिडचिड होते, ती थोडी कुठेतरी कमी होईल.
हम्म.
बुधवार आहे तर त्या दिवशी तुम्ही पालकाचे पराठे करा, म्हणजे ग्रीन होईल ते. किंवा नाही पालक, आता दर बुधवारी तर पालक नाही खाणार ना आपण, तर एखादी पालेभाजी थोडीशी टाकू शकतो, कोथिंबीर टाकू शकतो
मेथी.
ओके.
किंवा धणे पावडर थोडंसं टाकून द्या, तर त्याच्याने पण घरामध्ये जरा वातावरण छान होईल.
हम्म.
छान लागतो.
आता गुरुवार आहे, हळद टाका, तर त्यातल्या त्यात घराच्या जे मुलं आहेत अभ्यास करत नाहीये किंवा जॉबसाठी प्रमोशनसाठी विचार करतायत, तर त्यांना त्याच्यामध्ये थोडाफार का होईना एक हेल्प होईल.
अच्छा.
मी असं म्हणत नाही की हे कराच याच्याने होऊन जाणार आहे, हेल्प होईल.
हं. बरोबर.
बट काहीतरी थोडा सपोर्ट होतो.
करेक्ट.
येस, हेल्प होईल. शुक्रवारी काय करायचे तर पिठामध्ये तुम्ही थोडंसं तूप टाका किंवा साखर टाका.
हम्म.
तुपाचं म्हणजे थोडंसं, असं नाही की पूर्ण तुपानेच मळायचं आहे, साधा आपला मळायचं आणि त्याच्यात तूप टाकायचं, तेल न टाकता तुम्ही तूप टाका.
हं. ओके.
शनिवारी सरसोचं तेल टाका, म्हणजे त्याच्याने फायदा होईल.
अच्छा.
आणि रविवारी थोडंसं मीठ टाकायचं.
ओके. ओके.
तर याच्याने त्या त्या दिवशीचे आपले ग्रह थोडे स्ट्रॉंग होतील आणि जे अडथळे येतात, जे प्रॉब्लेम्स येतात ते कुठेतरी कमी होतील.
स्ट्राँग होते. त्यामुळे
छोटीशी रेमेडी आहे, करून बघा, फायदा नक्कीच होईल.
नक्कीच फायदा होईल.
आणि आपण सोशल मीडियावर जसं बघतो, बरेच लोक सांगतात की तुम्ही ग्रीन पेनाने नंबर ड्रॉ करा तुमच्या कुंडली किंवा मूलांकन भाग्यांकावर त्याच्या अकॉर्डिंग. तर हे कितपत वर्क करतं?
आता ड्रॉ करा म्हणजे ते जे सांगतायत नाभीवर पेनाने
पेनाने लिहा, हा,
हं.
डोक्यावर लिहा, इकडे
हा, हातावर लिहा.
करेक्ट, करेक्ट.
हातावर लिहा, त्याच्याने हेल्थ इश्यूज जातील.
हं.
तर मला असं वाटतं की जितके मेडिकल कॉलेजेस आहेत त्यांनी सगळे बंद करून टाकावे आणि त्यांनी हे शिकवायचं आहे की तुम्ही पोटावर 15 लिहा, ग्रीन पेनाने लिहा, डोक्यावर लिहा. याच्याने असं काही होत नसतं. It's not possible, काय लॉजिकच नाही.
हम्म.
फक्त याच्या मागचं एकच आहे, हा शुक्र पर्वत.
अच्छा.
फक्त इथे तुम्ही ग्रीन डॉट पण केला
हम्म.
बरं.
किंवा लाल पेनाने पण लिहिलं तर हा शुक्र स्ट्रॉंग, शुक्र पर्वत आहे.
अच्छा.
तर इथलं तुम्ही कुठे कुठे काय काय आणता आहे, कुठे काय, तर असं होत नसतं.
हम्म.
हं.
हे मिथ्स आहेत, हे होत नाही, याच्याने काही काम करत नाही. नाहीतर माझंही डोकं दुखलं असतं तर मी माझ्या डोक्यावर केस लिहिणार आणि इथे कुठे लिहू, मग माझे केस कुठे जाणार?
बरोबर.
पोटावर लिहून मी काय फिरत राहणार आहे 15 लिहून?
खरी गोष्ट आहे.
आणि मग हे लिहिता लिहिता मी 15-20 दिवस घालून टाकले आणि भलतंच मोठा इश्यू सुरुवात होईल.
नाही, बरोबर. खरी गोष्ट आहे.
असं काहीही करू नका. जर हेल्थ इश्यूज असेल सगळ्यात आधी डॉक्टरांना दाखवा. घरात असले काहीही काम करू चुकत नका करू.
बरोबर.
हा, फक्त इथे हा शुक्र पर्वत आहे, इथे तुम्ही, मी तर इथेही शक्यतो माझ्या क्लायंट्सला म्हणत नाही, मी इथे म्हणते की तुम्ही थोडंसं दही किंवा आपलं अत्तर जे असतं, परफ्यूम नाही हा,
हं. बरं.
हम्म.
अत्तर.
अत्तर,
अच्छा.
बरं.
गुलाब अत्तर हे लावायचं आहे. असं असं करायचं आहे, ओम महालक्ष्मी नमा, ओम महालक्ष्मी नमा असं म्हणा, शुक्र पर्वत स्ट्रॉंग होतो.
ओके.
असं केल्याने उद्याच तुमच्याजवळ करोडो रुपये येतील असं म्हणत नाही आहे मी.
हम्म.
लगेच कोणालाही काही मिळत नाही.
बरोबर.
हळूहळू तुमचे जे काही अडकलेले कामं आहेत किंवा काही अपॉर्च्युनिटी येणार होती ती तुमच्याजवळ येईल, तुमचे चान्सेस वाढतील.
हं. वाढते. बरोबर.
प्रमोशनमध्ये 2-3 जण असेल तर तुमचं नाव आधी येऊ शकतं, बस एवढंच आहे. बाकी असं नाही आहे की हे करा होऊन जाईल, झालं.
होऊन जाईल.
मग मी हेच करत बसते घरात.
हम्म. आता तेच होतंय, कारण की सोशल मीडियावर या गोष्टी अशा अंधश्रद्धा किंवा असं चुकीच्या गैरसमज होतो आणि मग काय होतं की या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन असं.
दृष्टिकोनच बदलतो नक्कीच आहे.
हम्म.
आणि म्हणूनच मी म्हणते असं होत नाही. मी इथे 15 लिहिते, इथे 24 लिहिते, इथे हे लिहिते, अशाने होत नाही. हां, तुम्हाला लिहायचंच आहे ना, हा इंडेक्स फिंगर आहे, हा गुरुचा आहे.
हम्म.
ओके.
ओके, तुम्हाला गुरुचाच नंबर लिहायचा आहे 3 आणि अजून एक 3 आणि तो पण हळदीने लिहायचा आहे.
बरं.
अच्छा.
ओके.
हळद घ्यायची आपली हळद पावडर, त्याच्याने त्याला थोडंसं ओलं करून एक प्रॉपर स्क्वेअर पेपर घ्यायचा आहे,
हं.
हम्म.
त्याच्याने 33 लिहायचं आहे, त्याला लॅमिनेट करायचं आहे आणि ॲज अ लक
बरं. ओके.
म्हणून तो तुमच्याजवळ ठेवायचा आहे.
ठेवायचं. बरं.
तर जिथे कॉम्पिटिशन आहे तिथे त्या कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे कोणती कॉम्पिटिशन असू शकते, तुमची प्रमोशन म्हणा, बिझनेस म्हणा, आता सोशल मीडियामध्ये तुमचं
हं. हं.
हम्म.
इतकं किती कॉम्पिटिशन आहे,
कॉम्पिटिशन आहे, बरोबर.
आहे.
तर या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही थोडं वरचढ व्हाल, तुमचं नाव होईल, याच्यासाठी ही रेमेडी आहे.
ओके.
अच्छा.
पण फक्त 33 मी लिहून घेते, चौकोन ठेवते आणि लॅमिनेट करून ठेवते, मग उद्या माझा प्रमोशन होणार नक्कीच आणि मी
लॅमिनेशन करून.
हम्म.
आता तयारी करत नाही, नाही असं नाही होत नाही.
असं नाही, बरोबर.
तुमचं लक फॅक्टर याच्याने तयार.
येस.
आणि का होतं त्याच्या मागचं लॉजिक मी सांगितलं. इंडेक्स फिंगर गुरु पर्व म्हणजे हे पण गुरु, नंबर पण गुरु, हळद ते पण त्यालाच रिप्रेझेंट करते गुरुला. तर आपण गुरु स्ट्रॉंग होतो आणि जेव्हा गुरु स्ट्रॉंग होतो ना तेव्हा लक फॅक्टर तयार होतात.
वाह! आणि जसं आपलं मगाशी बोलणं झालं की असा कोणता लकी नंबर आहे की जो सगळ्यांसाठी जसं काम करेल, जसं तुम्ही मगाशी बोललात की 24 सोडून 33.
33 हा जो मी आता सांगितलं आहे की 33 तुम्ही लिहा.
हम्म.
बरं.
30 तो पण इथे कुठे इथे नाही लिहायचा आहे, प्रॉपर पेपरवर तुम्हाला चौकोन पेपरवरच लिहायचं आहे 33 नंबर.
बरं. ओके.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला याच फिंगरने लिहायचं आहे. येलो हळद, पिवळं
हळद रंग.
हं.
हळद पाहिजे, पेन वगैरे नाही.
हं.
सगळं गुरुचं आपण यूज केलेलं आहे की तुमचा गुरु हा स्ट्रॉंग होईल आणि जिथे गुरु तारेल त्याला कोण मारेल, म्हणून गुरुचं काम.
बरं.
ओके,
मॅम, आपण परत एकदा या ठिकाणी खूप आपली छान चर्चा झाली, ज्याच्यामध्ये आपण अंकशास्त्र आणि हस्ताक्षरशास्त्र ह्याची पूर्णपणे आपण माहिती घेतली बेसिकपासून.
हो,
आम्हाला पण खूप गोष्टी नव्याने कळाल्या आणि नक्कीच आपल्या प्रेक्षकांना पण ह्या गोष्टी नव्याने समजल्याच असतील.
समजा.
तुम्हाला परत एकदा कसं वाटलं आपल्या प्लॅटफॉर्मवरती येऊन?
मी खरं सांगते की आज पण मला खूप छान वाटलेलं आहे आणि आपली चर्चा पण खूप छान छान झाली आहे. आणि जसं मी मागे म्हटलं होतं मला असं बोलवत राहा आणि तुम्ही बोलवलं सुद्धा मला, त्याच्यासाठी तुम्हाला एकदा धन्यवाद, खूप खूप thank you तुम्हाला. आणि तुमचा हा जो चॅनल आहे हा खूप ग्रो होईल, कारण एकदम स्वच्छ मनाचे आहात तुम्ही, इनोसंट मनाचे आहात, तर नक्कीच अशा लोकांसोबत देव पण असतो. Thank you, thank you so much.
धन्यवाद मॅम. आणि तुम्हाला आजचा podcast आपला कसा वाटला ते आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जसंही मागच्या वेळेस बोललेलो की काही तुमच्या मनात शंका असतील, तुम्हाला काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर मॅमचा नंबर आपण अपॉइंटमेंट लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत.
प्रश्न.
मॅमची अपॉइंटमेंट घ्या आणि मॅमसोबत नक्कीच संपर्क करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.